D Y F I युवा संघटनेच्या राज्य अधिवेशनास माजलगाव येथे जोरदार सुरुवात. शहरात जबरदस्त युवा रॅली काढण्यात आली. युवकांनी बेरोजगारीच्या प्रश्नावर तीव्र लढा उभा करावा, doctor Ajit Navale. Democratic Youth Federation of इंडियाचे तीन दिवसीय महाराष्ट्र राज्य अधिवेशनाला दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माजलगाव शहरात भव्य रॅली काढून सगळ्यांना शिक्षण, सगळ्यांना काम मिळालंच पाहिजे, युवा एकता जिंदाबाद अशा जोरदार घोषणांनी सुरुवात झाली. त्यानंतर D Y F I राज्याध्यक्ष नंदू हाडळ यांच्या अध्यक्षतेखाली रॅलीचे रूपांतर जाहीर सभेत झाले. या सभेला संबोधित करण्यासाठी अधिवेशनाचे स्वागत समितीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मिलिंद आव्हाड, प्रमुख उपस्थिती डी वाय एफ आयचे राष्ट्रीय सचिव हेमंगराज भट्ट रिपीट. त्यानंतर डी वाय एफ I राज्याध्यक्ष नंदू हाडळ यांच्या अध्यक्षतेखाली रॅलीचे रूपांतर जाहीर सभेत झाले. त्यानंतर या सभेला संबोधित करताना अधिवेशनाचे स्वागत समितीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मिलिंद आव्हाड, प्रमुख उपस्थिती डी वाय एफ आयचे राष्ट्रीय सचिव हेमंगराज भ्र भट्टाचार्य, त्याचबरोबर प्रमुख वक्ते म्हणून किसान सभेचे महाराष्ट्र राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी उपस्थिती राज्यभरातून आलेल्या प्रतिनिधींना युवकांच्या समोरील आव्हाने आणि त्यावरील युवा संघटनेची वाटचाल याविषयी संबोधित केले. किसान सभेचे नेते कॉम्रेड उमेश देशमुख, कॉम्रेड अजय बुरांडे उपस्थित होते. जाहीर सभेचे प्रास्ताविक राज्य उपाध्यक्ष मोहन जाधव तर या सूत्रसंचालन राज्य सचिव दत्ता चव्हाण यांनी केले. आभार बीड जिल्हा सचिव विशाल देशमुख यांनी मानले. पुढील तीन दिवस डी वाय एफ आयने मागील तीन वर्षात केलेल्या कामांची चर्चा केली जाईल. पुढील.